उपवासाचे रिंग आहेत हे. तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता आणि वर्षभर खाऊ शकता. खूप सोपी रेसिपी आहे आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळून जातात. तुम्ही पण नक्की करून बघा. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण साबुदाण्यापासून एक रेसिपी करणार आहोत. तर रेसिपी खरंच खूप सोपी आहे, तुम्ही करून बघा. इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे छोटावाला. तर हे स्वच्छ आपल्याला साफ करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून घ्यायचं आहे. माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे, थोडी सर्दी खोकला झालेला आहे, आवाज असाच येत आहे, तरी बघा रेसिपी. तर रेसिपी खरंच खूप सोपी आहे. त्याच्यामध्ये दोन वाटी पाणी टाकायचं आहे आणि पाच ते सहा घंट्यासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. पाच ते सहा घंटे झालेले आहेत. तर साबुदाणा छान असं भिजलेला आहे. तर बघू शकता याच पद्धतीनं भिजवायचं आहे. थोडंसं पाणी राहिलेलं आहे तर काही प्रॉब्लेम नाही, थोडंसं पाणी असलं तर चालतंय. तर आता हे पाण्यासकट आपल्याला छान मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. एकदम असं पेस्ट करून घ्यायची आहे, जास्त जाडसर वगैरे ठेवायचं नाही आहे. आता एक गाळणी घ्यायची आहे आपल्याला. आता हे सगळं बॅटर आपल्याला गाळूनच वापरायचं आहे. आता हे सगळं बॅटर मी मिक्सरमधून सॉरी हे सगळं साबुदाणा आपण मिक्सरमधून मी काढून घेते आणि एकदाच सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एकदम रेसिपी खरंच खूप सोपी आहे, या पद्धतीनं करा आणि जास्त मेहनत नाही लागत आणि फटाफट बनवून तयार होतात. थोड्याशा पिठामध्ये सुद्धा खूप जास्त रिंग्स, साबुदाणा रिंग्स तयार होतात. तर आता हे सगळं आपलं पीठ मिक्सरमधून मी बारीक करून घेतलं आहे. आता हे मिक्स आपल्याला गाळणीने छान बारीक करून चाळून घ्यायचं आहे या पद्धतीनं. खरंच खायला खूप छान झाले होते, करून बघा. तर इतकं हे उरलं आहे जाडसर, तर पुन्हा हे मिक्सरला आपण फिरून घेऊया. आता हे एकदम छान एकदम बारीक करून घेतलं आहे. आता इथं गॅसवर ठेवलं आहे, अजून गॅस मी चालू केला नाही आहे. पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. नंतर थोड्या वेळाने गॅस आपल्याला चालू करायचा आहे. मी अजून गॅस चालू केला नव्हता म्हणून याच्यामध्ये थंडच पाणी टाकलं आहे एक वाटी पहिल्यांदा, आणि बाजूला मी पाच वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर आता आपल्याला गॅस इथला चालू करायचा आहे आणि जसं पाणी लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकत राहायचं आहे. कारण जर घट्ट झाल्यावर आपल्याला पुन्हा पाणी टाकता येते, पण जर पहिल्यांदाच पातळ झालं ना तर आपल्याला मग घट्ट बॅटर करता येणार नाही, म्हणून आधीच थोडं थोडंच पाणीच टाका, एकदम पाणी नका टाकू. तर इथे मला टोटल पाच वाट्या पाणी लागलं आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी पाच वाट्या पाणी लागलं आहे. आता गरमच पाणी टाकायचं आहे आणि छान आपल्याला हे बॅटर एकदम शिजून घ्यायचं आहे. एकदम छान म्हणजे त्याच्यावर चमक येते आणि थोडी शायनिंग येते बघा, तसं आपल्याला बॅटर शिजून घ्यायचं आहे. जर तुमचं बॅटर हे कच्चं राहिलं ना तर ते रिंग्स आहेत ना साबुदाणा रिंग्स, ते उलू पण शकतात, म्हणजे तुटतात, म्हणजे ते व्यवस्थित गोल होणार नाही.
तुम्ही त्याचे पापडंसुद्धा करू शकता. ते पळीचे पापड असतात ना, ते सुद्धा करू शकता. मी इथे रिंग्स केले आहेत, ते दिसायला पण मस्त दिसतात आणि फुलतात खूप मस्त. तर करून बघा. आता बॅटर ब बऱ्यापैकी आपलं तयार झालेलं आहे, छानपैकी शिजलेलं आहे. आणि हे जेव्हा आपण बॅटर जेव्हा तुम्ही शिजवसाल ना तेव्हा कुठं जायचं नाही, तिथंच थांबायचं नाही, ते बॅटर लगेच करपते, तर करपलं नाही पाहिजे. तर बघू शकता आता हे गॅस बंद करून घेतला आहे मी, कारण बॅटर छान शिजलं आहे आणि छान त्याला एक चका चकाकी आलेली आहे. आता हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, गरम गरम टाकायचं नाही आहे, पूर्ण एकदम थंड करायचं आणि मधी मधी पाच मिनटाला हे हलवत राहायचं. म्हणजे काय होते, नाही तर त्याच्यावर एक पापड तयार होते, त्याच्यामुळं मध्ये मध्ये हलवायचं. जर तुमच्याकडे पॉलिथिन नसेल ना तर अशी गव्हाची पिशवी येते बघा, तांदळाची गव्हाची बघा, तर तिला त्याला छान व्यवस्थित फाडून घ्यायचं, कैचीने कट करायचं आणि छान मधातून तेल लावून घ्यायचं. दोन तीनच थेंब तेल लावायचं, जास्त पण तेल नका लावू, कारण मग जे रिंग्स आहेत ना त्याचं वर्षभर आपण ठेवतो ना मग त्याचा वास येईल, त्याच्यामुळं थोडंसंच तेल लावा. आणि ह्याच्यावर सहज निघतात बरं, आम्ही ह्याच्यावरच दरवर्षी करते मी. तर आता हे बॅटर पण छान थंड झालेलं आहे, तर बघू शकता. तर इथे एक पॉलिथिन घ्यायची आहे. ते पॉलिथिन जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाची पिशवीसुद्धा घेऊ शकता किंवा तेलाची पिशवीसुद्धा घेऊ शकता, त्याच्यामध्ये पण खूप मस्त येतात. तर आता हे याच्यामध्ये दोन पळी आपल्याला बॅटर टाकायचं आहे आणि हे लक्षात ठेवा बरं, थंडच बॅटर आपल्याला टाकायचं आहे, गरम गरम नका टाकू, थंडच करूनच मगच यूज करा. तर ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. एक वाटी साबुदाणामध्ये खूप मोठे बरेच रिंग्स तयार होतात आणि करून बघा तुम्ही एकदा. आता हे छान आपल्याला बॅटर भरलं आहे पॉलिथिनमध्ये, पायपिंग बॅगमध्ये. तर आता याला आपण थोडंसं कैचीने कट करून घेऊया. जास्त मोठं किंवा जास्त छोटं करू नका, ह्याच पद्धतीने करा. आणि जेव्हा आपण रिंग्स पाडतो ना तेव्हा दोनदा दोन लाईनमध्ये करायचं आहे, म्हणजे असं ह्या पद्धतीने करा, कारण एकच लाईन करू नका, कारण ते खूप पातळ होतात वाळल्यावर. तर दोनदा असं फिरवायचं गोल राऊंडमध्ये. तर बघू शकता किती मस्त झालेले आहेत, सगळे करून झालेले आहेत. दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तर हे बघू शकता सहज निघतात, काही चिटकून वगैरे बसत नाहीत प्लास्टिकला वगैरे, पोत्याला, आमच्याकडे पोतच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते म्हणा. तर इथे तेल छान कडकडीत गरम केलं आहे, जास्त गरम नका करू कारण लगेच हे ना लाल होतात, थोडंसं गरम करा नॉर्मली. मी खूप जास्त गरम केलं होतं, तर बघू शकता, नक्की करून बघा.